नमस्कार, tu hi re maza mitwa ह्या मालिकेत आज आपण पाहणार आहोत अर्णव हा विचार करत बसलेला असतो. त्याच्या डोळ्यासमोर फक्त आणि फक्त ईश्वरीचा चेहरा येत असतो आणि त्याला प्रत्येक क्षण तिच्यासोबत घालवलेले आठवत असतात. का कोणास ठाऊक, पण इतका प्रयत्न करूनही तिला मी विसरू शकत नाही. तिची आणि माझी पहिली भेट कशी झाली, कसा आमच्या दोघांमध्ये वाद झाला आणि कशी कधी आम्ही एकमेकांच्या मैत्रीमध्ये रूपांतर झालो हेही कळलंच नाही. प्रत्येक क्षण इकडे ईश्वरीलाही आठवत असतात. का कोणास ठाऊक तिला आज अर्णव सरांच्या आठवणी येत आहे. फार हुरहुर लागली आणि आपली पहिली भेट आणि नंतर आपली मैत्री इथपर्यंत तिला सगळं काही आठवत असतं आणि तिला रडायलाही येत असतं. का कोणास ठाऊक आपलं लग्न ठरले पण आपल्याला आनंद का होत नाही आहे? प्रत्येक क्षणात आपल्याला अर्णव सरच का दिसत आहेत? ते तर आपले चांगले मित्र आहे. ही गोष्ट अजून तिलाही उमगत नाही आहे की तिला खरं तर अर्णव सरांवर प्रेम झालं आहे. इकडे अर्णव ते क्षण आठवत असतो जेव्हा त्याला आजी सांगते, मी जो निर्णय घेणार तो तुला मान्य आहे असं तू बोलतोय ना, तर मी निर्णय घेतला आहे तुझा उद्या साखरपुडा करायचा. आणि ते क्षण तो आठवून त्यालाही वाईट वाटत असतं. त्या क्षणांना तो विरोध करू शकलेला नाही आणि प्रत्येक गोष्ट आपल्या मनाविरुद्ध होते. ईश्वरीला मात्र हेच समजत नाही की आपल्याला खुशी का होत नाही आहे, आपल्याला साखरपुडा होतोय तर आनंद व्हायला हवा, पण मनात एवढी हुरहुर चलबिचल का होते हेच तिला कळेनासं होतं. आणि तिच्या मनाला ती सवाल करू लागते, असं का होतं आहे, मला अर्णव सरांबद्दल काही होतं आहे का, तेच तिला समजेना. इकडे अर्णवची मात्र चिडचिड होते की ईश्वरी लग्न करते आणि आपलं प्रेम तिच्यावर आहे हे आपण तिला सांगू शकलेलो नाही. का कुणास ठाऊक हा विरह त्याच्याच वाट्याला नेहमी येतो म्हणून त्याला वाईट वाटत असतं. आणि इकडे ईश्वरीला मात्र हेच समजत नाही की आपण खरंच त्यांच्या प्रेमात पडलो आहे, ही गोष्ट तिला कधी समजणार. इकडे सकाळी सकाळी घाई सुरू होते ती म्हणजे साखरपुड्याची. दहा वाजेचा मुहूर्त म्हटल्यावरती वल्लवीची तर फारच धावपळ. आजी ही खुश आहे पण अंजलीचा चेहरा उतरलेला पाहून प्रत्येकजण तिच्याकडे पाहून म्हणत असतं, तुझा चेहरा एवढा नाराज का आहे? आजी मात्र जरा स्पष्टच बोलते, तुमची टीम तयार झाली आहे ना माझ्या विरोधामध्ये, तुम्हाला माझा निर्णय आवडत नाही म्हणून तुम्ही एवढे चेहरे पाडून बसलात ना. आणि आकाशला हाक मारून ती बोलवत असते पण आकाशही कुठल्याच गोष्टीस प्रतिसाद देत नाही. तेव्हा आजी त्याच्यावरती चिडते, तुम्ही सगळेजण एकाच टीममधले म्हणजे माझ्या विरोधात जाणार. मग तो म्हणतो, आजी तुझं काय काम होतं तेच सांग, केटरिंगवाल्याशी बोलला का, वेळेत जेवण येणार का हे तू विचार. तेव्हा तो म्हणतो, हो आजी मी सगळं विचारून ठेवले, वेळेत येईल, तू काही काळजी करू नको. तितक्यात लावण्या छान प्रकारे तयार होऊन आलेली असते आणि वल्लवी जोरजोरात सांगते, अरे वा, आपली नवरी तयार होऊन आली, किती सुंदर दिसते, बघा बघा. आणि नवरीबाई मग आजीच्या पाया पडायला जाते, ती त्यांचे आशीर्वाद घेते. आजी म्हणते, खरंच तू खूप सुंदर दिसते.
अंजलीच्या सगळं मनाविरुद्ध होतंय. अंजलीला कसल्याच गोष्टीचा आनंद होत नाही. ती तिकडे एकटीच बसलेली असते. इकडे राकेश फोन लावत असतो गुरुजींना, त्याच्या मास्तरजींना, पण ते काही फोन उचलत नाही. कुठं म्हातारा गायब झालाय म्हणून त्याला काळजी वाटत असते. साखरपुडा आहे त्याचा दीड वाजेला. मग तो इकडे पाहतो तर काय लावण्या वगैरे सगळेजण छान तयार झालेले आहे आणि वल्लवी मामी आता राकेशला टोमणं मारते, अरे वा पहिल्यांदा जावई वेळेत आले, वेळेवर आले, पोहोचले बाबा एकदाचे. म्हणून त्यावेळेला मामींना तो म्हणतो, तुम्ही टॉन्ट मारताय समजतंय मला, टॉन्ट मारायची काही गरज नाही. मग लावण्य तयार झाली, आजी मग विचारते आणि नवरदेव कुठे आहे, त्याला कोणी तयार झालंय की नाही, पाहिलं की नाही. आकाशला मग आजी हाक मारते, अरे जा तुझा दादा कुठे आहे, तयार झाला की नाही पाहू नये. मग तो जात असतोच, तितक्यात त्याला समोरून दादा खाली येताना दिसू लागतो. दादाने आपला छान पिंक कोट घातलेला, साखरपुड्याची तयारी करून छान आ येत असतो. सगळ्यांना आनंद होतो अर्णव येतोय म्हटल्यावर पाहून. अर्णव आल्या आल्या आजीकडे जातो. आजी त्याची दृष्ट काढते, माझ्या नातवाला कुणाची नजर लागू नये म्हणून खूप सा छान आशीर्वाद देते. आणि आशीर्वाद दिल्यानंतर मग लगबग सुरू होते ती साखरपुड्याच्या पूजेची. आणि ताईकडे तो पाहतो तर ताई एकटीच निरागसपणे बसलेली असते. वल्लवी आणि मामी लावण्या खूप खुश असतात, फायनली आपल्याला जे हवं होतं ते घडते. तितक्यात गुरुजी हाक मारतात, मुहूर्ताची वेळ टळते, चला सगळेजण. मग प्रत्येकजण तिकडे लगबगीने जाऊ लागतं. इकडे ईश्वरीच्या घरी पण तीच लगबग, साखरपुड्याची तयारी, सगळी लगबग सुरू. नवरदेव कुठे म्हटल्यानंतर आता येतीलच ते असं सांगत असतानाच समोरून आत्या येते आणि आत्या म्हणते, अहो ते सांगून गेले, आजसुद्धा त्यांचा साखरपुडा असताना लोकांच्या मदतीला गेले ते, फार मदत करतात लोकांची, एकदम प्रामाणिक माणूस आहे म्हणून त्याचं कौतुक इकडे होत आहे आणि राकेश कधी येणार म्हणून वाटही पाहत आहे. आणि सगळी पूजेची तयारी आत्या आणि आई ईश्वरीची पाहत असतात. इकडे साखरपुड्याची विधिवत सगळी सुरुवात होते. मामा म्हणतात, लावण्याची मामा येणार होते, कुठे आहे ते? राकेश आणि ते सगळेजण वाट पाहत आहे, खरंच तिचे मामा येणार कुठे आहे म्हणून. तितक्यात लावण्या म्हणते, येणार आहे, काही काळजी करू नका असं म्हणत असताना दारातून एंट्री होते. लावण्या बेटा असं म्हणत म्हणत मामी आत शिरते आणि मग मामी इंग्लिशमध्ये जर फाडफाड बोलून कौतुक करते लावण्याचं, looking gorgeous and all and all असं सगळं बोलणं झाल्यानंतर राकेशला मात्र एक गोष्ट आठवते, हा कुठंतरी मी याला पाहिले. आता त्याला आठवलं आठवलं समजतं की हा नकली मामा आहे, हा आता भाड्याने मिळतो. इकडे वल्लवीला टेन्शन असतं कोणी यांना ओळखू नये हे नकली मामा मामी आहे म्हणून.
मग मामीशी ईश लावण्या गप्पा मारते. लावण्या सांगू लागते की हे सगळे फॅमिली मेंबर्स आहे अर्णवचे. आणि मग सगळ्यांच्या सो सोबत ती गप्पा मारून झाल्यानंतर ओळखी करून देते. सगळेजण मा मामीला भेटल्यानंतर आम्हाला तुम्हाला भेटून आनंद झाला, इतक्या वर्षात आपली पहिल्यांदाच भेट झाली म्हणून सगळेजण बोलतात. त्यावेळी मामा म्हणतात आता तर योग भे येतच राहतील, आपण भेटतच राहू असं म्हणत तोही सगळ्यांना छान प्रकारे गप्पा मारून एंटरटेन करत असतो. इकडे अर्णव मात्र लांबूनच फक्त नमस्कार करतो हात जोडून आणि मग सुरुवात होती ती पूजेची. इकडे अंजलीला मात्र फार वाईट वाटत असतं. राकेश मात्र खूप खुश आहे, एकदाच हा बंधनात अडकला की माझा मार्ग मोकळा. मग पूजेला छान प्रकारे सुरुवात झाल्यानंतर गुरुजी छान मंत्र वगैरे म्हणू लागतात, एक एक फूल देतात. आता त्या मामा मामीला पाहून इकडे मामांच्या मनात काहीतरी शंकेची पाल चुकचुकली की ह्या बाईला मी कुठेतरी पाहिले. त्यांच्या पण मनात आता डाऊट आला आहे की ही बाई नक्की कोण असेल. आता भाड्याने मिळणारी नकली मामी हे मामा शोधून काढणार का? आजी मात्र एकटक अर्णवकडे पाहत असतात. आणि अर्णवच्या चेहऱ्यावर कसल्याच प्रकारचा आनंद तिला दिसत नाही आहे. अर्णव बसायचं म्हणून बसलाय, पूजा करायची म्हणून करतोय. लावण्य मात्र मनापासून खूप खुश आहे. आलीच ती शेवटी आवडीची तिची वेळ. आता दोघांनी अंगठ्या उचलल्या. आता अंगठी घालण्याची वेळ आली म्हटल्यावर लावण्या खूप आनंदी, तिने तिचा चेहरा सगळ्यांसमोर आनंदी ठेव ठेवलाय. आजी मात्र विचार करते की आपल्या चिंटूच्या चेहऱ्यावर कसलाच आनंद नाही, आपण काही चूक तर करत नाही ना. पण ईश्वरीसोबत पत्रिका जुळत नव्हती, लावण्यासोबत पत्रिका जुळली म्हणजे आपण काही चुकीचं करत नाही. आणि लावण्या चांगली मुलगी आहे, तिच्याशी लग्न केल्यानंतर हा खुशच राहील. लावण्या तिचा हात त्याच्या हातात देते आणि अंगठी घालायला खुणवत असते. तो मात्र अंगठी उचलतो तर खरी, पण इकडे तिकडे पाहू लागतो. अंजली त्याला डोळ्यांनी नको नको म्हणून मान डोलवून नकार द्या असं सांगून खुणवत असते. तो तिच्याकडे पाहून पुन्हा दुसरीकडे पाहू लागतो आणि अंगठी हातातच धरून विचारात पडलेला असतो. इकडे अवस्था ईश्वरीचीही काही वेगळी नाही. नम्रताच्या लक्षात येते, पण ईश्वरीला अजून कळतच नाही की ती अर्णवच्या प्रेमात आहे. मग ती मुद्दामच तिला विचारते, काय गं, काय विचार करते, काय झालं का? तर ती म्हणते, नाही गं ताई, काही नाही, आवर तू माझी तयारी करून घे. इकडे सगळ्यांचा जीव टांगणीला लागला, कारण अर्णवने हात थांबवला त्याचा. अंगठी घालायला तो थांबल्यामुळे प्रत्येकाच्या मनात शंकेची पाल चुकचुकते की हा साखरपुडा करायला नकार देतो की काय म्हणून. मामीचं टेन्शनच येऊ लागतं मामीला, इतक्या मेहनतीने हा सगळा घाट घातला, आता हा घाट वाया जातोय की काय, पुन्हा सगळी मेहनत नव्याने करायची. पण सगळ्यांचा जीव टांगणीला लागत असताना राकेश मात्र म्हणतो, जर याची साखरपुडा झाला नाही तर हा माझ्या साखरपुड्यात विघ्न आणेल, याचा साखरपुडा व्हायलाच हवा.
मग अर्णव विचार करतो, पुन्हा तो ईश्वरीचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोर आणतो. आजी त्याला हाक मारते आणि विचारते काय झालं, तर तो काहीच नाही, आजीला दिलेलं वचन आता आपल्याला पूर्णच करायचं आहे म्हटल्यानंतर तो तिच्या बोटामध्ये फायनली फायनली अंगठी घालतो. इकडे ईश्वरीची तयारी चालू असते. तिच्या हातात कानात सगळीकडे बांगड्या घालणं, कानातले घालणं चालू असतं. स्वतःच्या हाताने ईश्वरी बांगड्या घालत असताना तिच्या बा हातातली बांगडी वाढते. तिच्या हाताला लागलं की म्हणून नम्रता विचारू लागते काळजीने, पण ईश्वरी म्हणते नाही काही नाही, काळजी करू नको, माझं सगळी तयारी झाली आहे, आता बाहेर जायच्या वेळेला तुम्हाला हाक मार, तोपर्यंत तू बाहेरची तयारी पहा, असं सांगितल्यावर नम्रता बाहेर जाते. इकडे लावण्य मात्र yes finally I got it म्हणत अशी आनंदाने चेहरा खुलून सगळ्यांसमोर बोलते. इकडे अर्णवचा संताप होत असतो आपल्या हातून काय झालंय म्हणून, आपल्या हातून आपली आवडीची व्यक्ती निसटती की काय, तिला भेटण्याची हुरहुर, त्याच्यासाठी तो आता फायनली तिच्याकडे जाऊन तिला प्रपोज करायचा विचार करतो. तर घरी आल्यावर पाहतो तर काय, इकडे साखरपुड्याचा घाट घातलेला साखरपुडा जवळजवळ होतच आला आहे. हे पाहिल्यानंतर तो मागच्या पावली तिथूनच फिरतो आणि पुढे जाऊन राकेशचा चेहरा पाहायचंच राहून जातं. चला तर मग पुढे येणारा नवीन ट्विस्ट आपण पुन्हा पाहू. धन्यवाद.